शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि त्यासोबतच शासनकर्ती जमात व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला एक अमूल्य संदेश आहे. या संदेशाच्या माध्यमातून ते समाजातील वंचित घटकाला असा संदेश देऊ इच्छित आहेत की तुम्ही शिक्षणाचं महत्त्व जाणलं पाहिजे. शिक्षणाचं महत्त्व जाणल्यानंतर त्या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला जी ज्याला आपण स्वयंपूर्णता येईल त्या स्वयंपूर्णतेतून तुम्ही मग शासनामध्ये जायचं आहे आणि मग तिथून आपल्या समाजाचा स्तर किंवा आपल्या सर्वांगीण जो विकास आहे तो साधायचा आहे, तोच खरा शाश्वत विकास आहे. अशा पद्धतीनं याचं महत्त्व बाबासाहेबांनी पटवून दिलं आणि त्यालाच अनुसरून त्यांच्याच नावानं महाराष्ट्र शासनाची doctor Babasaheb Ambedkar research and training institute म्हणजेच BARTI ही जी संस्था आहे ती कार्य करत आहे. त्यात समता आणि न्यायाच्या विचाराला धरून ती कार्य करत आहे आणि तो विचार या समाजापर्यंत पेरण्याचं, त्याचं त्याला त्याचं रोपटं लावून ते जोपासण्याचं काम या BARTI संस्थेमार्फत केलं जात आहे. आणि त्या BARTI इत्यंभूत अशी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. कारण आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला ज्यावेळेस आपण शिक्षण घेत असतो, खास करून स्पर्धा परीक्षांसारखी परीक्षांची तयारी करत असतो, पी एच डी सारखा आपण संशोधनाच्या क्षेत्रामध्ये कार्य करत असू तर आपल्याला आर्थिक कारणांमुळं किंवा इतर काही अपरिहार्य कारणांमुळं अडचणी येतात आणि त्या अडचणींवरती मात करण्यासाठी जर कोणी सहाय्यभूत ठरत असेल, असं कोणी जर आपल्याला मिळालं, तसं पाठबळ जर आपल्याला मिळालं तर नक्कीच आपल्या यशापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि ते पाठबळ देण्याचं काम BARTIच्या मार्फत शासनाकडून केलं जातं. तर या BARTI संस्थेसाठी जे लक्षित प्रवर्ग आहे तो लक्षित प्रवर्ग नेमका कोणता आहे आणि मग त्या माध्यमातून कोणकोणत्या योजना या BARTIच्या मार्फत राबवल्या जातात याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी माधव जगताप, इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. चला तर बघूयात की BARTI म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था या संस्थेमध्ये नेमकं काय काय बघायचं आपल्याला आहे, कोणाला लाभ मिळतो, मोफत प्रशिक्षण योजना कोणत्या कोणत्या आहेत, याचं कार्यालय कुठे आहे आणि याच्या संपर्कासाठी कुठं माहिती उपलब्ध आहे आणि नेमकं BARTIच्या ज्या योजना आहेत, विविध योजना योजना आहेत, मग त्यामध्ये बघा या नावामध्ये दोन नाव आहेत, काय म्हटलेलं आहे, संशोधन आणि प्रशिक्षण. मग या दोन्हीच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना नेमका कशा आहेत आणि त्याचा लाभ आपण कसा घ्यायचा याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतोय. सर्वांना माहिती आहे की आपण तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं असेल तर सातत्याने तुम्हाला नोटिफिकेशन्स येत असतील की BARTIच्या मार्फत पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षणासाठीची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या जाहिरातीला अनुसरून आपल्या इन्फिनिटीच्या मार्गदर्शकांच्या मार्फत आपण विविध व्हिडिओज सातत्याने टाकत आहोत. आणि यामध्ये जर तुम्ही बघितलं तर या स्कॉलरशिपच्या माहितीसाठी एक गुगल फॉर्म या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. जवळपास खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी गुगल फॉर्म भरला आहे, त्यांच्या अडचणी त्या गुगल फॉर्मच्या माध्यमातून तिथं मांडलेल्या आहेत आणि त्यांच्या प्रत्येक अडचणीचं सोल्युशन देण्याचं काम हे इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून केलं जात आहे. तुम्ही सुद्धा हा गुगल फॉर्म आवर्जून भरा.
ही जी काही पोलीस भरतीची मोफत प्रशिक्षण योजना आहे त्या योजनेच्या बाबतीमध्ये अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, ऑनलाईन करायचा आहे आणि मग त्यासाठी कोणती कोणती डॉक्युमेंट्स आपल्याला लागत आहेत, त्यामध्ये काय अडचणी येऊ शकतात, याबाबतची सगळी माहिती आणि सगळा सपोर्ट हा इन्फिनिटी अकॅडमी करणार आहे. त्यासाठी ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठावन्न एक्के एकाहत्तर एक्क्याण्णव या नंबरला तुम्ही संपर्क करा. इन्फिनिटी अकॅडमीचा पुण्यातला पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. आणि आपला नाशिकचा जो पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी उपाध्याय चेंबर्स, अशोक स्तंभ, वकीलवाडी, नाशिक. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष जाऊन सुद्धा व्हिजिट देऊ शकता. व्हिजिट दिल्यानंतर तिथले जे आमचे काउन्सिलर आहेत ते तुम्हाला सर्व माहिती, या बाबतीतली सगळी माहिती तुम्हाला देतील, अचूक अशी माहिती देतील आणि या योजनेचा लाभ तुम्हाला नक्की घेता येईल. ठीक आहे, तर ही जी जाहिरात आहे ही जाहिरात ज्याचा मी आता उल्लेख केला, BARTI आणि ARTI या संस्थामार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता पोलीस व सैन्य पदांच्या स्पर्धापूर्व प्रशिक्षणाचा प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज हे मागविण्याबाबतचे हे नोटिफिकेशन आपल्याला पडलेलं बघायला मिळतं. आता यामध्ये दोन संस्थांचा उल्लेख आहे, एक आहे BARTI आणि एक आहे ARTI. आता बार्टीसाठी जो लक्षित प्रवर्ग आहे हा कोणता आहे, तर बार्टीसाठी लक्षित प्रवर्ग आपल्याला शेड्यूल कास्ट म्हणजे आपल्या अनुसूचित जातीमधल्या ज्या जाती येतात, मग त्यामध्ये महार आहे आणि इतर ज्या जाती येत आहेत त्या जाती या शेड्यूल कास्टमधल्या बार्टीसाठी अर्ज करायचा त्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी. आणि जे ARTI आहे, ARTI बघा आता नव्यानं स्थापन झालेली संस्था आहे आणि शा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं ही ARTI संस्था आता काम करणार आहे. आणि मग या आरटीमध्ये जो कोणता लक्षित प्रवर्ग आहे तर मातंग, गारुडी हा जो एस सीमधलाच प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी तुम्ही या ARTI या संस्थेच्या माध्यमातून अर्ज करायचा आहे. त्या दोन्हीच्या अर्जाची लिंक ही BARTI dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्ही आवर्जून त्या वेबसाईटला व्हिजिट करायची आहे आणि त्याबाबतचे अनेक व्हिडिओज आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकलेत, ते व्हिडिओज तुम्ही आवर्जून बघा सगळ्यांनी. ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, तुमच्या परिवारातील, तुमच्या कुटुंबातील, तुमच्या मित्रांमधील जर कोणी या योजनेसाठी इच्छुक असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तर आता परत एकदा आपल्या या आजच्या व्हिडिओच्या विषयाकडे, आणि तो विषय आपला आहे BARTI संस्थेमार्फत आपण आज माहिती घेणार आहोत. तर हे बार्टीचं वेब पोर्टल आहे. या वेब पोर्टलवरती तुम्ही गेल्यानंतर हा इंटरफेस आपल्याला तिकडे दिसतो आणि इंटरफेसच्या वरतीच या वेबसाईटवरती आपल्याला दिसतं की बा doctor Babasaheb Ambedkar research and training institute, मग बाबासाहेबांचा इथं हा छानसा फोटो आहे आणि त्यांचं हे बाबासाहेबांना हे ट्रिब्यूट आपण केलेलं आहे. आणि त्यानंतर या योजनांच्यासाठी लेटेस्ट न्यूजचं इथं हे टॅब आहे बघा, आणि इथं या ब्लिंक होत असतात नेट लेटेस्ट न्यूज, ज्या बार्टीच्या विविध योजना आहेत त्या योजना इथं ब्लिंक होतात. मग आपल्याला कोणती योजना लागू होते किंवा आपला आपण कोणत्या योजनेसाठी इच्छुक आहोत त्या योजनेवरती आपण जायचं आणि तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला ती पुढची जी माहिती आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून दिली जाते. त्यासोबत इथं एक तुम्हाला अनाउन्समेंटचा बार दिसतोय, या अनाउन्समेंटच्या बारमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की इथे सगळ्या गोष्टी आहेत. पोलीस रिक्रुटमेंट आता ही नव्यानं आलेलं बघा, लगेच इकडे त्यांनी ब्लिंक करून ठेवलेलं आहे. रिगार्डिंग रिवाईज हेल्पलाईन नंबर जो आहे तो त्यांचा हेल्पलाईन नंबर रिवाईज झाला, तो आपण शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे कोणता आहे. त्यानंतर इथे बघा नोटीस बोर्डचा इथं सुद्धा एक बार आहे, गॅलरी आहे, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं इथे एक सेपरेट सेक्शन आहे बघा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ऑनलाईन व्हिडिओज आणि अदर व्हिडिओजची लिंक इथं आपल्याला बघायला मिळते आहे, मीडिया रिलीज बघायला मिळत आहेत. तर अशा पद्धतीनं हे पूर्ण परिपूर्ण अशी वेबसाईट ही बार्टीची आपल्याला इथं बघायला मिळते. आता BARTI ही संस्था नेमकी कुठे आहे? तर ही BARTI संस्था पुण्यामध्ये आहे, क्वीन्स गार्डन. तुम्ही जर रेल्वे स्टेशनला उतरलात, रेल्वे स्टेशनपासून अलंकार थिएटरच्या तिकडून रे, रे, रेडिसन क्लब आहे, त्या रेडिसन क्लबच्या पुढे गेलं की तिथं बार्टीची ही सुंदर अशी वास्तू आहे आणि या वास्तूमध्ये बार्टीचं कार्यालय. तर इन्फ हे जो पत्ता जर तुम्ही बघितला तर ट्वेंटी एट क्वीन्स गार्डन, जुने सर्किट हाऊसजवळ, पुणे. आत्ताचं जे नवीन V I P guest house आहे त्याच्या बाजूलाच हे बार्टीचं कार्यालय आहे. इथं तुम्ही जास्त आपल्याला काही जाण्याची प्रसंग येत नाही, कारण ऑनलाईन सगळ्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. ठीक आहे, तर संपर्कासाठी जर तुम्ही बघितलं, आत्ता हा पत्ता मी सांगितला आणि फोन नंबर जे आहे zero two zero two six triple three sorry किती टाईम थ्री बघा, एक दोन तीन चार फाईव्ह टाईम थ्री झिरो, त्यानंतर टू सिक्स, त्यानंतर परत फाईव्ह टाईम फाईव्ह टाईम थ्री आणि nine two six three four three six zero zero हा नंबर हा बार्टीचा लँडलाईन नंबर आहे. टोल फ्री नंबरसुद्धा आहे. टोल फ्री नंबर जो आहे हा फक्त जात प्रमाणपत्र पडताळणी माहितीशी संबंधित आहे आणि तो नंबर आहे one eight double zero one two zero eight zero four zero. ठीक आहे, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे nine four zero four triple nine four five two आणि nine four zero four triple nine four five three अशा पद्धतीनं हा नंबर इथं आहे व्हॉट्सअपसाठी. ईमेलचा पत्ता आहे help desk at the rate BARTI dot in या वेबसाईटवरती, या मेलवरती तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही डिरेक्टली मेलसुद्धा करू शकता. ठीक आहे, आता बार्टीच्या स्थापनेमागील उद्देश काय, शासनाचा उद्देश या संस्थेची स्थापना करण्यामागे काय होता? तर बघा, संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे जे काय आपल्या प्रिअँबलमध्ये किंवा आपल्या उद्देशिकेमध्ये जे जे ज्यांनी स्वतः घटना लिहिली आहे त्यांच्या नावाची ही संघ संस्था आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांच्या नावाने चालणाऱ्या या संस्थेमध्ये हे अनुसूचित असणं गरजेचं आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांची अंमलबजावणी करणं, वंचित घटकांना अंधश्रद्धा, सांप्रदायिक द्वेष, जातीय पक्षपात यापासून मुक्त करणं, पंथ व लिंग आधारित असमानता दूर करणं, बंधुता, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सांप्रदायिक सलोखा राखणं या विकसित करणं या मूल्यांवरती BARTI संस्था काम करते. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सांस्कृतिक व्यवहार आणि क्रीडा पर्यटन विभाग यांच्या अंतर्गत ही संस्था काम करायची. शासन निर्णय त्यावेळेसचा तो होता बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला हा शासन निर्णय झाला आणि त्यावेळेसचं नाव मात्र थोडंसं वेगळं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता विचारपीठ अशा पद्धतीनं हे बार्टीचं पूर्वीचं नाव. आता कामास सुरुवात कधी झाली तर दिनांक बारा मार्च एकोणीसशे एकोणऐंशीला या का प्रत्यक्ष कामाला सुरुवात या BARTI संस्थेची झाली. ठिकाण होतं महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ मुंबई या ठिकाणी त्या ऑफिसमध्येच या बार्टीचं सुरुवातीचं कार्यालय. आणि स्थलांतर जे झालं ते अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. आत्ताचं जे बार्टीचं कार्यालय आहे तिथे बघा twenty eight Queens Garden Pune, पुण्यामध्ये हे ऑफिस मुंबईतून पुण्यामध्ये आलं. कधी आलं तर एकोणीसशे सत्त्याऐंशीला आलं. आणि मग स्वायत्त संस्था म्हणून या संस्थेला मान्यता कधी मिळाली तर वर्ष दोन हजार आठ पासून ही संस्था एक स्वायत्त संस्था म्हणून कार्यरत आहे. मग त्या संस्थेचं नाव दिलं गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजेच BARTI. आत्ताचं जे नाव आहे ते नाव BARTI पुणे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या आधिपत्याखाली या संस्थेला आणण्यात आलं आणि सामाजिक न्याय जपण्याचं काम खरं सातत्यानं दोन हजार आठच्या आधीपासून आणि दोन हजार आठपासून तर अधिक नव्यानं बार्टीमार्फत केलं जात आहे. एक चांगल्या योजना आणि एक चांगला कार्याचा आलेख हा बार्टीनं उभा केलेला आहे. यासाठी आपण धन्यवादच दिले पाहिजेत बार्टीचे. त्यानंतर नोंदणी व कायदेशीर ओळख बघा, भारतीय सोसायटी नोंदणी कायदा अठराशे साठच्या अंतर्गत नोंदणी आहे. भारतीय सार्वजनिक विश्वस्त स्वाय विश्वस्त व्यवस्था कायदा एकोणीसशे पन्नास आणि अधिकृत नोंदणी ही तीस एप्रिल दोन हजार आठला केली करण्यात आली. नोंदणीकृत पत्ता आहे twenty eight Queens Garden Pune four one zero zero one. तर पुण्यातला हा पत्ता आता अधिकृत पत्ता म्हणून ओळखला जातो. ठीक आहे. उद्दिष्ट आणि कार्य याबद्दल आपण जसं बघितलं की सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये वंचित घटकातील जो समुदाय आहे त्या समुदायाच्या उद्धारासाठी ही संस्था कार्य करते आणि महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील तरुणांना विविध क्षेत्रामध्ये काम करण्याची सुरुवात करण्याची संधी उपलब्ध करून देणं, त्यांना स्वतःचे उत्कृष्ट परिणामासह सूक्ष्म उपक्रम आणि यशोगाथा त्यांच्या तयार करणं, याच्या माध्यमातून आपण सुद्धा या कार्यामध्ये जोडले गेलो आहोत. याचा आमचा सुद्धा एक खारीचा का होईना वाटा यामध्ये लागतो आहे. याबाबत इन्फिनिटी परिवाराला नक्कीच सार्थ अभिमान आहे, कारण मागच्या वर्षीपासून आपण BARTI या संस्थेशी संलग्न आहोत आणि बार्टीच्या माध्यमातून अशा ज्या यशोगाथा आहेत त्या आता इन्फिनिटीच्या माध्यमातून सुद्धा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण बार्टीच्या माध्यमातून आपण I B P S असेल, पोलीस असेल, राज्यसेवा असेल, यू पी एस सी असेल, अशा विविध प्रशिक्षणाचे वर्ग आपण चालवत आहोत आणि या प्रशिक्षण वर्गाच्या पहिल्या वर्षीच आपल्या याला एक निकालाची ही जी परंपरा आहे ही सुरुवात आपण केलेली आहे. पोलीस दलामध्ये बार्टीच्या माध्यमातून आपले काही विद्यार्थी आता निवडले जात आहेत आणि विविध शासकीय योजनामध्ये सुद्धा आता निवडले जात आहेत. ठीक आहे. अनुसूचित जाती आणि समुदायातील वंचित, बेरोजगार, अकुशल, अकृ अर्धकुशल प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देणं, त्यांना कुशल आणि रोजगारक्षम बनवणं, त्यानंतर समाजामध्ये समता विचार विकसित करणं हे मूलभूत कार्य आहे. आणि त्यासाठी समता आणि सामाजिक न्याय हे जे ब्रीदवाक्य आहे बार्टीचं आणि याला धरून हे काम केलं जात आहे. कारण आता बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या त्या सप्ताहामध्ये आपण सामाजिक समता सप्ताह आपल्या इन्फिनिटी अकॅडमीमध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये साजरा केला. सातही दिवस आपण विविध कार्यक्रमांचं इथं आयोजन केलं आणि एक सामाजिक समता जपण्याचं, वाढवण्याचं काम, जोपासण्याचं काम या इन्फिनिटीच्या माध्यमातून आपण करत आहोत. ओके, विविध क्षेत्रामध्ये संशोधन करणं, प्रशिक्षणासोबत संशोधनाचं, रिसर्चचं सुद्धा ही इन्स्टिट्यूट आहे, रिसर्च इन्स्टिट्यूट आहे बेसिकली, आणि त्यामुळे संशोधनाचं सुद्धा मोठं कार्य बार्टीमध्ये चालतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतावादी विचारांचा प्रचार आणि प्रसार करणं आणि तसेच समतेच्या विचारातून प्रेरित विविध योजना, प्रकल्प आणि उपक्रमांची अंमलबजावणी करणे. ओके, महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना ऑनलाईन जात प्रमाणपत्र पडताळणी माहिती प्रणालीद्वारे जात वैधता प्रमाणपत्र प्रदान करण्याची त्रासमुक्त व्यवस्था करणं. आता खरं तर कास्ट व्हॅलिडिटी हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी सुद्धा हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि यासाठी ही जी सोय आहे ही आधी वेळ खाऊ होती, वेळ त्याच्यामध्ये खूप जायचा, वेळेचा अपव्यय व्हायचा, पैशाचा अपव्यय व्हायचा. तर आता ते सुरळीत करण्यासाठी बार्टीच्या माध्यमातून ही व्यवस्था, ही प जी माहिती आहे ही ऑनलाईन करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, हे एक मोठं काम बार्टीने केलेलं आहे. त्यानंतर जुन्या जात वैधता प्रकरणासाठी जात वैधता प्रमाणपत्राचे स्कॅनिंग, डिजिटायझेशन, अनुक्रमणिकांसह आणि संग्रह आणि शोध घेणं हे सुद्धा रिसर्चचं काम इकडे चालतं. आता उद्दिष्ट आणि कार्य आपण बघितली, त्यामध्ये अजून काय, सामाजिक न्याय, समता या संबंधित क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देणं. प्रोत्साहन देणं म्हणजे काय नेमकं, तर आपण आत्ता बघितलं की जी सुरुवातीची जाहिरात आपण बघितली की या पोलीस भरतीमध्ये शासनकर्ती जमात व्हायचं आहे. शासनकर्ती जमात होण्यासाठी काय करावं लागेल, तर प्रशासनामध्ये यावं लागेल. प्रशासनामध्ये येण्यासाठी काय आहे, स्पर्धा आहे, स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं लागेल, त्यासाठी स्वतःला सक्षम बनवावं लागेल आणि सक्षम बनवण्यासाठी तुम्हाला योग्य प्रशिक्षण द्यावं लागेल आणि ते योग्य प्रशिक्षण देण्याचं काम हे बार्टीच्या माध्यमातून प्रायोजित केलं जात आहे. खाजगी नामांकित संस्थांच्या माध्यमातून ते केलं जात आहे. एनपीटीचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग आहे. तर हे महत्त्वाचं काम आहे आणि नव्याने योजना आणि धोरणं तयार करण्यास व त्यात सुधारणा करण्यास मदत करणं, समाजातील विविध घटकातील बंधुता वाढवणं, राष्ट्रीय एकात्मता स्थापित करणं, हे जे काही संविधानाची उद्दिष्ट आहेत तीच संविधानाची उद्दिष्ट इथं आपल्याला राबवताना बार्टीच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत. आणि दिलेल्या उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी पुस्तकं, जर्नल्स, नियतकालिकं, संशोधन पत्रकांचं प्रकाशन आणि त्यांची तरतूद करणं, आंतरविभागीय प्रशिक्षण यो योजना आयोजित करणं, सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून चांगले विचार आणि सामाजिक संदेश पोहोचवणं. आता बघा, हा मुद्दा मी आत्ताच तुम्हाला सांगितला होता की सामाजिक समता सप्ताह साजरा करत असताना आपण दत्ता दत्त डॉक्टर दत्तात्रय गायकवाड यांचं इथं व्याख्यान आयोजित केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून बाबासाहेबांची जलनीती काय आहे बघा, म्हणजे बाबासाहेबांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये, असं कोणतं क्षेत्र नाही आहे की जिथं बाबासाहेबांचा परिस्पर्श झालेला नाही आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये बाबासाहेबांनी योगदान दिलं आणि त्यापैकी जलनीतीसुद्धा एक महत्त्वाची नीती होती, कारण आपण अवर्षणग्रस्त भागामध्ये मोडतो महाराष्ट्रातला बराचसा भाग, आणि मग त्यासाठी ही जलनीती किती महत्त्वाची होती हे त्या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना सांगितलं. अशा प्रकारचा हा विचार, हा संदेश पोहोचवण्याचं काम आपण करतोय. विविध कार्यक्रम आयोजित करत अनुसूचित जाती समुदायाला सरकारी धोरणं धोरणं आणि कृतींबद्दल जागरूकता निर्माण करणं की जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा करत आहोत. बार्टीचं हे महत्त्वाचं काम आहे की अवेअरनेस क्रिएट करणं. ओके, अवेअरनेस क्रिएट करण्यानंतर मग त्या माध्यमातून ते लोकांपर्यंत त्या योजना पोहोचल्या की मग त्या ऑटोमॅटिक त्या योजनांच्या लाभार्थ्यांपर्यंत जातात आणि लाभार्थ्यांना त्याचा लाभ घेणं सोयीचं ठरतं. ओके, संशोधनाद्वारे अनुसूचित जातींच्या विकासासाठी प्रामाणिक डेटा संकलित करणं, फेलोशिप, सहयोग, परिषदा, चर्चासत्र, कार्यशाळा यांच्या संशोधनाला प्रोत्साहन देणं आणि सामाजिक उपक्रमांसाठी निधी गोळा करण्याचं आवाहन करणं हे सुद्धा बार्टीच्या माध्यमातून ही काही महत्त्वाची उद्दिष्ट आणि कार्य ही बार्टीची रा आपण पाहिली आहेत. आता आपल्या मूळ मुद्द्याकडे येतोय की ज्याच्याशी आपण संलग्न आहोत की कोणत्या कोणत्या प्रशिक्षण योजना या बार्टीमार्फत राबवल्या जातात आणि खास करून कशाच्या स्पर्धा परीक्षांच्या. ओके, बेसिकली आपल्याला काय बघायचं आहे, स्पर्धा परीक्षा. कारण स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून उच्च अधिकारी होण्याचं स्वप्न साकार होतं, सरकारी सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न हे स्पर्धा परीक्षांतून साध्य होतं. यामध्ये U P S C Delhi आणि महाराष्ट्र या दोन्हीसाठी बार्टीमार्फत प्रशिक्षण हे दिलं जातं. खाजगी नामांकित संस्थांच्या माध्यमातून हे कोचिंग दिलं जातं अगदी मोफत आणि त्यासोबत तुम्हाला स्टायफेंडसुद्धा दिला जातो. म्हणजे काय, तुम्हाला विद्यावेतन मिळतं, प्रतिमहा विद्यावेतन मिळतं. प्रत्येक योजनेसाठी वेगवेगळं प्रतिमहा विद्यावेतन आहे. यू पी एस सीसाठी जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर तुम्हाला तेरा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन दिलं जातं, अठरा हजार रुपये अनुषंगिक लाभ म्हणून दिले जातात, लक्षात ठेवा. एम पी एस सी राज्यसेवेसाठी दहा हजार रुपये प्रतिमहा महा, एकूण अकरा महिन्यांचे हे कोर्सेस आहेत, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये दहा हजार रुपये प्रति महिना हे तुम्हाला विद्यावेतन दिलं जाईल आणि त्यासोबत तुम्हाला कंटिन्जन्सीच्या स्वरूपामध्ये सुद्धा साधारणतः बारा ते अठरा हजारापर्यंत तुम्हाला अनुषंगिक लाभ हे दिले जात आहेत. त्यानंतर M P S C group बीसाठी हा सहा महिन्यांचा कोर्स असतो. या सहा महिन्यांसाठी इथं सुद्धा प्रतिमहा दहा हजार रुपये विद्यावेतन आणि बारा ते तेरा हजार रुपये कंटिन्जन्सी दिली जाते. M P S C M E S Maharashtra engineering services, खरं तर या ही योजना बार्टीमध्ये यावी यासाठी इन्फिनिटीकडून खूप प्रयत्न केले गेले सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आणि त्या प्रयत्नांना यश येऊन आता महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेससुद्धा या प्रशिक्षणामध्ये आलेले आहेत. आणि याच्या यांचा जो कोर्स आहे हा सुद्धा एम ई एसचा अकरा महिन्यांचा आहे. याला सुद्धा दहा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन आणि साधारणतः तेरा हजार रुपये बारा हजार रुपये कंटिन्जन्सी ही दिली जाते. पोलीस भरतीसाठी सुद्धा आता ही खरं तर पोलीस भरती खूप मोठ्या प्रमाणावरती करणारा आपला लक्षित प्रवर्ग आहे. पोलीस भरती हा तळागाळातील घटकापर्यंत जाणारा एक प्रशिक्षण आहे आणि त्यासाठी पोलीस भरती हा महत्त्वाचा आणि महत्त्वाकांक्षी म्हणेल मी खरं तर बार्टीचा हा प्रशिक्षण कार्यक्रम आहे. आणि यामध्ये पोलीस भरतीसाठी एकूण सहा महिन्याचं मैदानी आणि लेखी या दोन्हीसाठीचं प्रशिक्षण दिलं जातं. खाजगी नामांकित संस्था त्यासाठी इम्पॅनल्ड आहेत. इन्फिनिटी अकॅडमीसुद्धा तिथं तुम्हाला अवेलेबल आहे. आणि या पोलीस भरतीसाठी प्रति महिना दहा हजार रुपये हे तुम्हाला स्टायपेंडच्या स्वरूपामध्ये, विद्यावेतनाच्या स्वरूपामध्ये दिले जातात आणि साधारणतः बारा हजार रुपये हे अनुषंगिक लाभाच्या स्वरूपामध्ये दिले जातात, लक्षात ठेवा. तर एक चांगली नामी संधी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही आहे. त्यानंतर M P S C सी जे जे डी किंवा जे एम एफ सी आपण ज्याला म्हणतो, एल एल बी पात्र विद्यार्थ्यांसाठी जे एम एफ सीच्या माध्यमातून न्यायिक सेवेमध्ये जाण्यासाठी सुद्धा प्रशिक्षण योजना राबवली जाते. स्टाफ सिलेक्शन कमिशन, खरं तर महाराष्ट्रातील टक्का या स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये वाढावा किंवा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा अप्रोच हा सेंट्रल सर्व्हिसेसकडे जाण्यासाठी वाढावा यासाठी BARTI आता नव्यानं, आधी नव्हती एस एस सीची योजना BARTIमध्ये, परंतु आता ही योजना या वर्षीपासून म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सुरू होत आहे. याचा नक्कीच आपल्या सगळ्यांना लाभ होईल आणि त्या माध्यमातून एस एस सीचं प्रशिक्षण हे मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर I B P S banking आणि रेल्वे, खरं तर BARTIची खूप गाजलेली आणि नावाजलेली योजना आहे I B P S, कारण I B P एसच्या माध्यमातून खूप सारं खूप चांगलं प्रशिक्षण हे इतिहासामध्ये BARTIच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. आणि अकरावी बारावीचे जे होतकरू विद्या विद्यार्थी आहेत ज्यांना एम बी बी एस किंवा I I टीमध्ये जाऊन इंजिनियर होण्याचं स्वप्न आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी नीट आणि जे डबल ईचं प्रशिक्षणसुद्धा BARTIमार्फत दिलं जात आहे. त्याचीसुद्धा जाहिरात प्रकाशित झालेली होती. ठीक आहे, तर बा दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं हे प्रशिक्षण बघितलं. आता संशोधन याच्यासाठी सुद्धा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल काय ही रिसर्च फेलोशिप आहे, ही रिसर्च फेलोशिप जी आहे ही सुद्धा दिली जाते आहे. त्यामध्ये सिनियर आणि ज्युनियर जे आर एफ आणि एस आर एफ या दोन्हीच्या माध्यमातून ही फेलोशिप दिली जाते. ज्युनियर जे आहे टू इयर्स आहे, एस आर एफ जे आहे थ्री इयर्स आहे. पी एच डीसाठी स सर्व म्हणजे जेवढ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या सगळ्यांना ही फेलोशिप दिली जात आहे आणि हे मोठं काम या रिसर्चच्या माध्यमातून केलं जात आहे. बघा, साधारणतः पी एच डीसाठी पाच वर्षाचं, दोन वर्ष हे ज्युनियर फेलोशिप आणि सिनियर फेलोशिप तीन वर्षाची, अशा पद्धतीनं ही योजना राबवली जात आहे आणि बऱ्यापैकी लक्षित प्रवर्गातील विद्यार्थी याचा लाभसुद्धा घेत आहेत आणि रिसर्चच्या माध्यमातून एक योगदान देण्याचं काम करत आहेत. ठीक आहे, तर आता इन्फिनिटी अकॅडमीच्या बाबतीमध्ये आपण परत बोलूयात की या सगळ्या योजनांपैकी ज्या स्पर्धा परीक्षेशी संबंधित योजना आहेत, ओके, या सगळ्या योजना इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण इथं राबवत असतो. आणि या योजनांच्या अधिक माहितीसाठी आमचे जे पत्ते मी मगाशी सांगितले परत एकदा रिपीट करतो. पुण्यामध्ये जर तुम्ही असाल तर इन्फिनिटी अकॅडमी बघा, इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. आणि जर तुम्ही नाशिकमध्ये असाल तर इन्फिनिटी अकॅडमी उपाध्याय चेंबर्स, अशोक स्तंभ, वकीलवाडी, नाशिक या ठिकाणी. आणि नागपूरमध्ये जर असाल तर तुम्ही नागपूरमध्ये चिंचभवन या ठिकाणी आपली जी शाखा आहे नागपूरमध्ये ती शाखा आहे. आणि त्याच्या अधिक माहितीसाठी ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठावन्न एकाहत्तर एक्क्याण्णव या नंबरला संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला गुगल फॉर्म आवर्जून भरा. ठीक आहे, मग तुम्हाला इथून पुढं आता आगामी काळामध्ये पोलीस भरती जाहिरात आली आहे, बाकी या सगळ्या जाहिराती काही दिवसांमध्ये येणार आहेत, त्याच्या तयारीसाठी लागायचं आहे, त्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागत आहेत, काय तुम्हाला सर्वतोपरी मदत आमच्यामार्फत केली जाणार आहे, याबाबत मी आत्ता तुम्हाला आश्वस्त करतो. तुम्ही तयारी लागा फक्त, ठीक आहे, आणि आमच्या कंटिन्युअस संपर्कामध्ये राहा, सगळी मदत आमच्यामार्फत दिली जाईल. ओके, इन्फिनिटीच्या ज्या मागच्या बॅचेस होत्या त्याचे काही इथं इमेजेस जाणीवपूर्वक आम्ही टाकतोय. त्यामध्ये विद्यार्थ्यांना साहित्य, अभ्यास साहित्य आहे, त्या अभ्यास साहित्याचं वाटप करण्यात आलेलं होतं BARTIचे जे विद्यार्थी मागच्या वर्षीचे. त्यानंतर हे प्रशिक्षण वर्ग तुम्ही बघताय, या प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून एक चांगला लाभ विद्यार्थ्यांना दिला गेला. त्यानंतर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्यक्ष ग्राउंडवरती जे महाराष्ट्रातील नामांकित प्रशिक्षण तज्ज्ञ आहेत महेश आवळे सरांसारखे, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही प्रशिक्षण तुम्हाला तो अप्रोच डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. तर चांगली तयारी करायची असेल या सी ई टीमध्ये जर चांगले, कारण ह्या कोर्सेस घेण्यासाठी एक सी ई टी होणार आहे आणि त्या सी ई टीमध्ये जर आपल्याला गुण पात्र ठरायचं असेल तर आमच्यामार्फत एक आणखीन एक मदत केली जात आहे की संपूर्ण तयारीसाठी मार्गदर्शन आणि या परीक्षेची तयारी करून घेणारा कोर्स फक्त एक रुपयांमध्ये आम्ही सुरू केला आहे. ओके, तर इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲपवरती जा, ॲपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकवरती गेल्यानंतर त्या ॲपमध्ये हा कोर्स तुम्हाला एक रुपयामध्ये मिळणार आहे. मागच्या वर्षी जी सी ई टी झाली त्या सी ई टीला अनुसरून हा कोर्स असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी या सी ई टी चांगली तयारी करा. जर तुमची आर्थिक परिस्थिती तुम्हाला मुभा देत नसेल स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी तर BARTI ही सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देत आहे, तर त्याचा आवर्जून लाभ घ्या. तर तुम्हा सर्वांना या परीक्षेसाठी तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.